नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता की आत्ता आपण आलेलो आहोत कास पठारला. इथं आल्यानंतर आपली गाडी इथं अशी पार्किंगमध्ये लावायची. त्याच्यानंतर यांच्या या बसेस आहेत, या बसेसमध्ये बसून जायचं आहे. ठीक आहे, बघूया आता आपण जाऊया. कास पठार हे बेसिकली सातारा जिल्ह्यामध्ये मोडतं. तर आम्ही मुंबईवरून निघालो होतो. मुंबईवरून एक जेमतेम आम्हाला एक पाच ते सहा तासांचा प्रवास लागला. रात्री आम्ही निघालो होतो एक साडेदहा अकरा वाजता. तर आम्ही इथे पहाटे पोचलो होतो एक चार पाच वाजेपर्यंतच्या दरम्यान पोचलो होतो आम्ही. थांबत थांबत इथपर्यंत आम्हाला वेळ लागला. तर कास पठारबद्दल सांगण्याचं वैशिष्ट्य असं की याला पुष्प पठार असं देखील म्हटलं जातं. तर या हा जो टाईम पिरियड आहे सप्टेंबर नंतर सप म्हणजे आता आम्ही सप्टेंबरमध्ये आलो आहोत, तर सप्टेंबरपासून इथे फुलं यायला स्टार्ट होतो. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता की तुम्हाला पाठीमागे सुद्धा दिसत असतील की खूप सारे वेगवेगळ्या प्रकारची फुलं इथे यायला स्टार्ट होतात. तर इथे येण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तर तुमची गाडी ही त्यांच्या एंट्री पॉईंटला थांबवावी लागते. तिथून त्यांच्या बसमध्ये बसायचं. त्यांची बस तुम्हाला या पॉईंटला आणून सोडते. गेट नंबर एक, दोन, तीन, चार अशा काही गेट्स आहेत, त्या गेटवरती तुम्हाला आणून सोडतात. मग तिथून पुढे तुम्ही आतमध्ये पूर्ण हवं तसं तुमच्या पद्धतीने एक्सप्लोअर करू शकता. आणि राहिला प्रश्न एंट्री फीचा, तर इथे पर पर्सनला दीडशे रुपये एंट्री फी आहे. कारची काही अशी कॉस्टिंग नाही आहे, पण पर पर्सन दीडशे रुपये इथे चार्ज केले जातात.
Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life.
तर जसं की तुम्ही आत्ता बघितलं, कास पठारवरती वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या टाईपचे फुलंही आलेले आहेत. तुम्ही नक्कीच या, तुम्हाला ती फुलं एक्सप्लोअर करायला मिळेलच. पण फक्त एक विनंती आहे की तिथे आल्यानंतर ती फुलं तोडू नका. कारण काय की तुम्ही फुलं तोडून घरी घेऊन जाणार, पण तुमच्यामुळे बाकीच्या लोकांना ते बघता येणार नाही. एक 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 जण जर ती फुलं तोडून घेऊन गेला तर ते त्याची सं- फुलांची संख्या कमी होत जाईल. तर तुम्ही या, एक्सप्लोअर करा ती जागा आणि अनुभवा. त्याच्या आजूबाजूला पण देखील अनेक अशा गोष्टी आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. कास पठार आहे, कास तलाव आहे, घाटाईदेवी मंदिर आणि अजूनही काही गोष्टी आहेत. जसं माझ्या बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता की हे एक लोकेशन आहे, इथे देखील आहे, हे देखील तुम्हाला आवडेलच. याचे याच्या व्यतिरिक्त कास पठारापासून महाबळेश्वर देखील जवळ आहे. महाबळेश्वरमध्ये देखील अशा अनेक गोष्टी आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. जर आपल्याला पॉसिबल झालं तर आपण देखील नक्कीच तिकडे जाणार आहोत. तर let's see, बघूया काय होतंय.